नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुरंधरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि सीताफळ, आता आमची सीताफळाची जी बाग आहे तर त्या बागेत अशी मशागत करून पाणी वगैरे सोडलेलं आहे आणि छान अशी छोटी छोटी फुलं आता आलेली आहेत झाडावर आणि फळं पण लागलेली आहेत. ही सीताफळीच्या बाजूलाच कोथिंबीर आहे, पण खूप कडक उन्हाळा असल्यामुळं ती जरा अशी पिवळसर पडलेली आहे कोथिंबीर. आणि हे पहा, सीताफळीच्या बागेत पण छान अशी छोटी छोटी फळं आता यायला लागलीत. हिरवीगार पालवी आणि त्यातून अशी छोटी छोटी फळं मस्त डोकावत आहेत. तर बागेत ही खूप सुंदर अशी छोटी छोटी फळं फळं आणि फुलं आलेली आहेत सीताफळाच्या झाडावर. तर आता पाऊस पडल्यानंतर लवकरच ही फळं परिपक्व होतील अशी. आणि त्यानंतर आता मी आम्ही आलो आहोत, आमची सुनबाई आणि मी आलो आहोत आमचं स्वीट कॉर्नचं जे शेत आहे, तर आम्ही पहिल्यांदाच असं स्वीट कॉर्न लावलेलं आहे ऊसामध्ये. तर ते स्वी स्वीट कॉर्नची काढणी करण्यासाठी आता आम्ही आलो आहोत. आणि हा आमचा काळू पण आला आहे आमच्याबरोबर. संध्याकाळचे पाच वाजलेत आत्ता आणि कणसं तोडण्यासाठी आम्ही आलो आहोत इकडे. हे पहा कसं हिरवागार ऊस आणि स्वीट कॉर्न पण छान आलंय ऊसात.
किती आणली?
तशी खूप सारी आम्ही कणसं घेतली, कारण आम्हाला वेगवेगळ्या रेसिपी करायच्या आहेत या स्वीट कॉर्नपासून. आणि एक मोठा टप भरून आम्ही कणसं घेतली शेतातून. आणि त्यानंतर आम्ही शेताच्या बाजूलाच आमच्या साईडच्या शेतामध्ये असं धनगर आलेले आहेत, मेंढपाळ लोक, की ते असे गाव जागोजागी असे शेतातच मुक्काम करतात आणि उन्हाळ्यात असं वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ते आलेले असतात. ते आता आमच्याकडे आलेले आहेत मेंढपाळ. हे पहा, त्यांच्या शेताच्या शेजारीच त्यांच्या मेंढ्या वगैरे अशा चरत आहेत आणि सगळं त्यांचं बिऱ्हाड वगैरे असं शेतातच असतं रात्रंदिवस. तर ते हे पहा, लहान मुलं वगैरे घेऊन असं उघड्यावर राहतात ते. तर आता थोडं त्यांचं
काय रे बारक्या, व्हिडिओ काढते.
चौकशी करावी, पाणी वगैरे त्यांना आहे की नाही काय असं ते पाहण्यासाठी आम्ही जरा त्यांच्या बिऱ्हाडावर आलो. तर लवकरच त्यांची स्वयंपाकाची तयारी चालू आहे नानींची या, कारण अंधारात इथे काही लाईट वगैरे नसते, त्यामुळं मग त्यांना अंधारात स्वयंपाक करणं अवघड जातं. त्यामुळं उजेड असतानाच ते स्वयंपाक वगैरे आवरून घेतात. ते पहा किती छान अशी मेंढी आहे इथे, तिची पिल्लं आणि ही छोटी नानीची नातवंड. तर त्यांच्याकडे थांबून आमच्या प्रतीक्षाने त्यांच्या मेंढ्यांच्या पिल्लांच्या बरोबर फोटो काढले.
हा, मग काय. थांब, मी काढते ते.
आणि मी पण थोडं त्या नानींच्या जवळ, नेहमीच येतात आमच्याकडे, त्यामुळे ओळखीचेच आहेत. त्यांच्याकडे जाऊन जरा वेळ बसून त्यांच्याशी गप्पा वगैरे मारल्या. आणि नंतर मग आम्ही थोडा वेळ इकडे इकडे
नानी, काय करताय?
तर आता नानींच्याकडे आले मी या. नानींनी आम्हाला चहा वगैरे घेणार का विचारलं, पण आम्ही नुकतंच घरून चहा घेऊन आलो होतो, त्यामुळे नको म्हटलं त्यांना. नेहमी दरवर्षीच आमच्याकडे उन्हाळ्यात येतात ह्या शेतात बसण्यासाठी. प्रत्येकांच्याकडे आमच्या आजूबाजूला आजूबाजूच्या शेतात, आमच्या शेतात हे बसतात येऊन.
मुलगी आहे काय?
मग ह्यांच्याशी थोड्या गप्पा वगैरे केल्या. आणि सूर्योदय आता व्हायला लागला होता, सूर सॉरी सूर्यास्त सूर्यास्त व्हायला लागलेला, त्यामुळे आता आम्ही घरी जायची तयारी करत होतो. ते खूप संघर्षमय असं यांचं जीवन असतं. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.